नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कट्टा नांदेड या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात आज आताच काही वेळापूर्वी एक न्यूज बुलेटिन प्रसिद्ध झालेलं आहे. तर यामध्ये त्यांनी काय माहिती दिलेली आहे तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला प्रेस करून ऑलवरती क्लिक करायला विसरायचं नाही, जेणेकरून यानंतर जितके व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्या पण सगळ्यात आधी पोहोचेल. तर लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आमच्या सोशल मीडियाला फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला वर स्क्रीनवरती दिसत आहे, तसेच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहू संपूर्ण माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी हे नोटिफिकेशन आलेले आहे. तर शिक्षक पदभरतीबाबत नवीन प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर त्यामध्ये त्यांनी पॉईंट क्रमांक एक मध्ये सांगितलेलं आहे, लोकसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमधून माननीय भारत निवडणूक आयोगाकडून शिक्षक भरतीसाठी विशेष बाब म्हणून सूट मिळवण्यात आली होती व त्याप्रमाणे भरती प्रक्रिया मतदानाच्या दिनांकाच्या नंतर पूर्ववत सुरू करण्यात आली होती. तर जे आपलं वीस तारखेला मतदान संपलेलं आहे, तर महाराष्ट्रातील जे मतदान आहे ते वीस तारखेला संपलेलं आहे आणि वीस तारखेच्या नंतर जे आपलं शिक्षक भरतीचं जे काम पेंडिंग आहे ते काम सुरू करण्यात आलं होतं. आता त्यामध्ये कोणता अडथळा आलेला आहे ते त्यांनी आता इथे सांगितलेलं आहे. तर पॉईंट क्रमांक दोन मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की या दरम्यान विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक व मुंबई शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा कार्यक्रम दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस अन्वये निवडणूक आयोगाने घोषित केलेला आहे. दिनांक चोवीस पाच चोवीस पासूनच या क्षेत्रासाठीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे असे आयोगाच्या नोट प्रेसमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या नोट प्रेसमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता शिक्षक भरतीसाठी ही धोक्याची घंटा आहे. तर यासाठी त्यांनी काय पुढचं नियोजन आहे ते सुद्धा त्यांनी इथे सांगितलेलं आहे. तर समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा रूपांतरित करून भरण्यासंदर्भाचा प्रस्ताव शासनाकडे यापूर्वी सादर करण्यात आलेला आहे. तर त्यावरती शासन स्तरावरती कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पॉईंट, समांतर आरक्षणाच्या शिक्षकाच्या जागा रूपांतरित करून भरण्याचा प्रस्ताव शासनाकडे मान्यतेसाठी पाठवण्यात आल्यानंतर तसेच विधान परिषदेच्या आदर्श आचारसंहितेमधून वरीलप्रमाणे यापूर्वीची निवड यादी व रूपांतरित जागा संदर्भातील कारवाई करण्यास माननीय निव निवडणूक आयोगाच्याकडून शिथिलता मिळाल्यानंतर पूर्वी पुढील कारवाई तातडीने करण्याची तजवीज ठेवलेली आहे. तसेच मागील वेळेप्रमाणे या देखील शिथिलता मिळवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणजे हे जी आता आचारसंहिता लागू झालेली आहे पदवीधर मतदारसंघाची आणि शिक्षक मतदारसंघाची, तर यामधून शिक्षक भरतीला सूट मिळवण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे आणि निवडणूक आयोगाकडे सुद्धा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्यावरती त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स सुद्धा आलेला आहे असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. आणि त्या संदर्भात लवकरच अजून एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध होईल आणि त्यामध्ये त्यांनी तशा पद्धतीने सूचना सुद्धा देतील. त्या पुढचा पॉईंट आहे, काही मंडळी अभियोग्यता धारकांना चुकीच्या पद्धतीने पत्रव्यवहार करण्यास उत्तेजन करीत आहे, हे शासनाच्या निदर्शनास आले आहे. भरती प्रक्रियेसाठी प्रशासकीय पातळीवरून सर्वकष प्रयत्न केले जात असताना अशा प्रकारे अभियोग्यता धारकांची दिशाभूल करणे, चुकीची माहिती पसरवणे व अपेक्षार्ह पद्धतीने पत्रव्यवहार करण्यास उपयुक्त करणे हे गंभीर बाब आहे. ज्या ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्या त्यावेळी बुलेटिनद्वारे प्रसिद्ध केल्या जाईल, असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. तर जे काही लोक आहेत जे की या भरतीवरती स्टे आणण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा चुकीची माहिती पसरवत आहे किंवा चुकीच्या पद्धतीने शासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत, तर तसं करू नका, कारण की आपल्यासाठी चुकीची बाब आहे. त्यामुळे जितकं आपण प्रशासनाला सहकार्य करू तितकं आपल्याला चांगलं राहील. लवकरात लवकर शिक्षक भरती पूर्ण होण्यासाठी शासनावरती दबाव आणला पाहिजे, परंतु तो चुकीच्या मार्गाने न आणता कायदेशीर मार्गाने, संविधानशील मार्गाने आणला पाहिजे. तर यासाठी आपण नक्कीच सर्वजण प्रयत्न करू. तर आशा करू ही माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवट पण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.